आज आम्ही वाशिम जिल्ह्यातील चिखली देवस्थान इथे झोलेबाबा आहेत, तिथे आम्ही दर्शनाला गेलो होतो. तिथे छान अशी पौष महिन्यात यात्रा भरते. हे जे आजोबा आहेत त्यांना काही समजत असेल तर ते त्यांचे ज्यांना काही व्याधी असेल त्यांचे ते बरं करतात. त्यानंतर यांना आम्हाला डायरेक्ट तिकडनं दर्शनाला घेऊन गेले होते. इथे छान असं काल पालखी निघाली होती, तर पालखीसाठी सजावट केली होती. खूप छान वाटत होतं. संस्थांमध्ये खूप गर्दी होती. आजूबाजूचे जे छोटे मोठे गाव आहेत ते भरपूर अशी यात्रा भरलेली होती. खूप गर्दी होती. यात्रेत गेल्यावर अजून पण आपलं लहानपण असं आठवते आणि मोठं झालं तरी यात्रेतून काही नाही काहीतरी घ्यावंसंच वाटतं. सगळीकडे सगळ्या प्रकारची दुकाने लागलेली होती. छान आम्ही आनंद मेळावा वगैरे, पाळणे वगैरे पण, पाळणा वगैरे पण होता. आम्ही छान आकाश पाळणा वगैरे एन्जॉय केला. त्यानंतर छोट्या मोठ्या वस्तू बघितल्या. अशा सगळ्याच प्रकारची दुकाने लागलेली होती आणि खूप अशी मज्जा आली जत्रेमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.